त्या बातमी आहे जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात विरोध शांत करण्यासाठी अजित पवारांचं हे वक्तव्य असल्याचं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. अजित पवारांच्या त्या कबुलीवर जितेंद्र आव्हाड यांनी टीका केली आहे. जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखतीमध्ये अजित पवार यांनी कबुली दिली होती. सुनेत्रा पवार यांना सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उभं करून आपण चुकलो अशी कबुली अजित पवार यांच्याकडून देण्यात आली होती. यावर आता जितेंद्र आव्हाड यांनी वक्तव्य केलंय. अजित पवारांच्या त्या कबुलीवर जितेंद्र आव्हाड यांनी टीका केलेली आहे.
कदाचित महाराष्ट्राच्या जनतेमधला राग हा त्यांच्या एजन्सीनी त्यांना सांगितलं असेल की प्रचंड राग आहे, तुम्ही जे पवार साहेबांबरोबर बोलत गेलात, तुम्ही जे बहिणीबरोबर बद्दल बोलत गेलात, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये प्रचंड राग आहे. तो जर शांत करायचा असेल तर तुमची भूमिका बदला, तुमची भाषा बदला. आजकाल ते सगळं करतात, ते अरोरा जे सांगतो ते अजितदादा करतात. त्यामुळे अरोराने सल्ला दिला असेल की हे अशी भूमिका घ्या, त्यांनी घेतली.